बहुतेक आवश्यक आहेत तेवढ्या कमी मी या ठिकाणी सांगितले. आता जर का ह्याच्या व्यतिरिक्त कुणाचे अनुभव असतील कथेचे, कोणाची कथा ऐकली असेल किंवा इतर कुठं दुसरी कोणाची कथा ऐकली असेल आणि तुम्हाला जर का एवढे मी सुचवलेल्या कामाव्यतिरिक्त आणखीन काही काम शिल्लक राहिलं असं वाटत असेल तर फक्त तेवढंच सुचवा. आता कोणाचं नाव सुचवू नका, कमिटीचं कोण कमिटी येणार ते सुचवू नका, परंतु ही एक व्यवस्था आपण केली पाहिजे असं जर का काही सजेशन असेल तर तेवढंच फक्त आता तुम्ही.
आपण सर्वांनी आपला अमूल्य वेळ या ठिकाणी आपण दिला. मला खरं समक्ष सगळ्यांना सांगायला यायचं होतं पण ते प्रॅक्टिकल झालं नाही, म्हणून मी काय केलं, स्थानिक जे आपले मंडळ आहेत, गणेश मंडळ आणि महिला मंडळाचे काही आहेत त्यांची व्यवस्था मी नगरसेवक मॅडम असतील, नगराध्यक्ष मॅडम असतील त्यांना सांगितलं होतं की स्थानिक जे बचत गटाच्या महिला असतील किंवा काय, की सगळ्यांचा माझा परिचय नाही, मग चुकून गैरसमज इथे कुठलंही राजकारण, कुठलाही पक्ष काही नाही. आपण इथं पाहता इथं सगळेजण आपण एकत्रित बसलो आहोत. इलेक्शन आता संपलेलं आहे, नगरपालिका संपली, झेडपीचं इलेक्शन संपलंय, पंचायत समिती संपली आहे आणि मग आता आपण कार्यक्रम करतोय. तो माझा योग चांगला आहे की रामलिंगाची कृपा आहे. जर त्या पिरियडमध्ये चुकून ती तारीख आली असती आणि कार्यक्रम जर झाला असता तर लोकांनी काहीतरी वेगवेगळं सांगितलं असतं, पण रामलिंग आपल्या पाठीमागे आहे. तर प्रभू रामलिंगाने खूप चांगलं केलं की आता इलेक्शनचं वातावरण आपल्याकडं संपलंय. आपण नेहमी पाहतो इलेक्शनमध्ये आपले मत परिवर्तन असतं, पण आपल्या शिरूर शहराच्या पंचक्रोशीचं एक वैशिष्ट्य आहे की इलेक्शन झाल्यानंतर आपण खेळीमेळीने आणि चांगलं काम आपण करण्याचा सर्वच जण प्रयत्न करतात. माझ्याकडनं चुकून कोणाला आजच्या मिटिंगचं आमंत्रण दिलं नसेल किंवा असं वाटलं असेल यांना सांगितलं आम्हाला सांगितलं नाही, तर कृपया असा गैरसमज हा कोणी करू नये की हा कार्यक्रम धारीवाल परिवाराचा नाही आहे, हा आपल्या सर्वांचा आहे. हे पहिलं आपण आपल्या मनात जर प्रत्येकाने इथं आपल्या जात पात धर्म आपल्याकडे काही नाही आहे, तर हे जर आपण सर्वांनी आता कार्यक्रमाच्या वेळेस काहीतरी समजा आता विदूषण म्हणलं थोडेसे कडक आहेत, जे कोणी नियोजन करतात त्यांना थोडं कडक हे राहावंच लागतं.
आणि जर कोणाचा गैरसमज त्या ठिकाणी झाला तर कृपा करून त्यांचा अपमान केलाय किंवा त्यांचा गैरसमज आहे किंवा हे यांनी करून दिलं नाही असं कृपा करून त्यांच्यावर कोणी माझा राग तुम्ही त्यांच्यावर काढू नका, इतकी विनंती करतो मी सगळ्यांना. कारण की विजू भाऊ म्हटलं की लोक थोडी घाबरतात, अरे हे आले का इथं, आता काय होणार. तर असं नाही, त्यांचं नियोजन खूप प्रॉपर असतं, चांगलं चांगलं नियोजन व्हायला पाहिजे. आपल्या शिरूर शहराच्या पंचक्रोशीचं नाव हे एका ठिकाणी गावं काही बसले म्हणजे राष्ट्रवादी, बीजेपी, आणखी कुठले पक्ष मला माहिती नाही, सगळ्यांना मी आपलं समजतो. तर त्याच्यामुळे सर्वच जण आज या ठिकाणी आलेले आहेत. असं सहकार्य पुढचे जे आहे आपले 2 तारखेपर्यंत सर्वांनी आपला घरचा कार्यक्रम आहे, आपला कौटुंबिक कार्यक्रम आहे. शिरूर शहर आणि पंचक्रोशीचं नाव हे आपल्या महाराष्ट्रात तरी नक्कीच झालं पाहिजे. तिथं कोणीही कृपा करून गैरसमज करू नका किंवा कोणाला हो सांगितलं नाही सांगितलं म्हणजे त्यांना वाटेल यांचं वैयक्तिक काय इथे रोष आहे का. तर आता कृपा करून कोणी मराठीतून आमचे पत्रकार बंधू पण इथं बरेचसे आलेले आहेत, चुकून कोणाला बोलवायचं राहिलं असेल तर त्यांनी कृपा करून गैरसमज करू नये. शिरूर शहर पंचक्रोशीचा कार्यक्रम आहे हा, फक्त धारीवाल फक्त धारीवाल परिवाराचा कार्यक्रम नाही. एक सर्वांनी आपण जर मनात ती संकल्पना आपण ठेवली तर मला वाटतं नक्कीच प्रभू रामलिंग आपल्या पाठीमागे असेल आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याची मी अपेक्षा करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.